नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज देश विदेशातील महत्त्वाच्या घडामोडीकडे बघूया. हरियाणात इलेक्शनचे वारे फार जोरात सुरू आहे. जम्मू काश्मीर आणि झारखंड या तिन्ही स्टेटमध्ये इलेक्शन चे जोरात आता प्रचार सुरू झालेले आहे. मुंबईचा प्रचार मात्र थोडा ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे तो कमी झालेला आहे, कारण याकरता की अजूनपर्यंत त्याची तारीख निश्चित झालेली नाही. मला असं वाटते की परंतु मुंबईचं वातावरण अत्यंत तेज झालेलं आहे आणि त्या दिवशी रा राजीव गांधी यांचा जन्म मुंबईतच झाला आहे, पहिल्यांदा मलाही कळलं. आणि अशा ठिकाणी खडगे साहेब जे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की इथून महाराष्ट्रातून नरेंद्र मोदीला तडीपार केलं, याचाच अर्थ की ज्या पद्धतीचं त्यांचं हे होतं त्यांना सर्वच्या सर्व लोकसभेच्या सीटा गमवाव्या लागल्या. अशा पद्धतीचं ते वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं होतं. तडीपार या शब्दाला रिपीट करणं म्हणजे अमित शहा आणि आता दोघांनावरती एकदम हल्ला होता. अत्यंत चाणक्य बुद्धीने त्यांनी ते दोन्ही कामं केल्याचं दिसतं आहे. सर्वीकडे हरियाणापासून तर जम्मू काश्मीरपर्यंत काँग्रेस म्हणजे बी जे पी विरोधामध्ये आंदोलन सुरू आहे. एक दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे एस सी एस टीच्या ज्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये सात बेंचेसनी एस सी एस टीचं वर्गीकरणाच्या बाबतीमधलं जो काही भूमिका होती त्या बाबतीमध्ये मात्र सर्व लोक एस सी एस टीचे पुन्हा येऊन काँग्रेस बी जे पीच्या विरोधातच बोलताना तुम्हाला दिसतंय. म्हणजे बी जे पीची ची चुकी नसताना त्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटशी आणि त्याचा काही संबंध नसताना बी जे पी अन्यस्थळी त्याच्यामध्ये बदनाम होताना दिसते. बदनाम म्हणजे ते बदनामच आहेत सुरुवातीपासून, परंतु जे मोठ्या प्रमाणामध्ये एस सी एस टीच्या लोकांच्या मनात एवढ्यात भरण्यात आलं आणि त्याच्यामध्ये पुन्हा त्यांचं काँग्रेससोबतचं अलायन्स जोडणं, सर्व जे पक्ष होते ज्यांनी मोर्चे काढले, एवढं भारत बंदचं तर आहे केलं, त्यामध्ये काँग्रेसही सामील झाला. अशा पद्धतीने हा सर्वच्या सर्व प्रकार घडल्याचं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. चला, आज आपण नेहमीप्रमाणे DAINIK BAHUJAN SAURABHच्या याच्यामध्ये आम्ही एक छोटीशी क्लिप दाखवत असतो बुद्धा या सिरियलची. याच्याकरता आम्ही दाखवत असतो की तुम्हाला बुद्ध धम्माशी संबंधित असणाऱ्या प्रत्येक घटनांबद्दल माहिती द्यावी हीच आमची अपेक्षा असते. त्यामुळे तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की अजातशत्रू वैशालीवरती त्यांनी आक्रमण केलेलं आहे आणि अशा ठिकाणी बिंबिसारचा मुलगा जो अजातशत्रू आहे आणि एकीकडे बघा कोइन्सिडन्स कसा झालेला असो त्यावेळेस की बिंबिसारची पत्नीच म्हणता येईल तिला, ती मात्र तिथे त्याच्या ह्याच्यात सापडली आम्रपाली आणि आम्रपाली आणि याच्याशी आम्रपाली आणि अजातशत्रूमध्ये ज्या सैनिकच्या रूपाने ती सापडतो सापडतो आणि त्याच्यामध्ये दोघांमध्ये प्रेम झालेले असते, ते नैसर्गिक प्रेम त्याच्यामध्ये दिसते. आणि ज्या पद्धतीचं त्यांच्यावरती जो हमला होतो आणि ज्या पद्धतीने त्यांचं एका दुसऱ्याला ते एक्सपोज करत असतात त्याच्यावरती छोटीशी एक क्लिप तीन चार मिनिटाची आहे, ते निश्चितच तुम्हाला आवडेल. याच्याकरता की तुम्हाला इतिहास माहिती पाहिजे, कारण तथागताच्या वेळेस ज्या ज्या घटना माहिती तुम्हाला असणं अत्यंत गरजेचं होतं, त्याच्यामुळे ही क्लिप आहे, निश्चितच तुम्हाला आवडेल. बघूया ही क्लिप.
इन पंछियों को दोष क्यों देती हो? दोष तो तुम्हारी इन पायल का है, जिनकी खनकार ने मुझे जगा दिया।
सारा दोष मेरा है।
एक और दोष भी है। वहां लेटा जब मैं तुम्हें इनसे बातें करते देख रहा था, तो मेरे मन में ईर्ष्या जागी। अपने मन की बात तुम इनसे कहती हो, किंतु मुझे नहीं बताती।
पहले ये पंछी अकेला था, दिन भर अकेले बैठता था, कोई नहीं था इसके मन की सुनने वाला। पर जब से यदु एक और पंछी लेकर आया है, दोनों की जोड़ी बन गई है। अब दोनों दिन भर चहकते रहते हैं।
बहुत निर्जन कटे तुम्हारे दिन। हम।
जब तक तुम न थे जीवन में, जीने को कुछ न था, पर अब मेरी भोर संध्या रात्रि कितने रंगों से भर गई है। मुझे छोड़ के तो ना जाओगे?
महाराज अजातशत्रु जीवित है? ये समाचार सुन मगध की सेना हर्षोल्लास से जी उठेगी।
तुम चुप क्यों हो गए?
मैं तलवार चलाने वाला सैनिक, मुझे बातें बनाना नहीं आता। जो भी कहता हूं स्पष्ट कहता हूं।
क्या कहना है तुम्हें?
मुझसे विवाह करोगी?
हाँ, मेरे अहोभाग्य कि तुमने मुझे अपने योग्य समझा।
कौन हो तुम और इस तरह अंदर घुसने का अर्थ?
मुझसे क्या पूछते हो, इससे पूछो। पहचाना मुझे? तुम भले ही मुझे पहचानने से मना कर दो, लेकिन धरती के जिस कोने में भी तुम रहोगी मैं तुम्हें पहचान लूंगा।
शालीनता से बात करें।
ओ, वैशाली की नगरवधू आम्रपाली ने अपने नाम के साथ साथ अपना व्यवसाय भी बदल दिया। चल मेरे साथ। चल।
वल्लभ, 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 मेरी सहायता करो।
चल।
छोड़ो मुझे। वल्लभ,
चल।
वल्लभ, वल्लभ देवी की रक्षा करो।
मेरी सहायता करो।
कैसे नहीं जाएगी तो चल।
देवी आम्रपाली अब नगर वधू की तरह नहीं रहती। उनकी रक्षा करो वल्लभ, वो तुमसे प्रेम करती हैं।
वल्लभ,
वल्लभ, क्या तुम भूल गए जब तुम्हारी मृत्यु निश्चित थी तब देवी ने तुम्हें जीवन दान दिया था। वल्लभ, उनकी रक्षा करो।
मैं कह रहा हूँ चल यहाँ।
आम्रपाली को छोड़ दो, अन्यथा यहाँ से आज कोई जीवित नहीं जाएगा।
मारो इसे।
वल्लभ, छोड़ो, छोड़ दो उसे। क्यों उसकी हत्या का पाप अपने सर पर ले रहे हो? छोड़ दो उसे।
नहीं।
वल्लभ, तुम्हें मेरी सौगंध।
फिर कभी दिखाई भी दिए तो प्राण से हाथ धो बैठोगे।
आज DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरचा आपण आढावा घेऊया. ममता बॅनर्जींनी एक खडाडून एक पत्र नरेंद्र मोदीला केले की दररोज नव्वद घटना अशा पद्धतीच्या देशात होत असतात, परंतु त्याच्यामध्ये सिलेक्टिव्ह याच्यामध्ये, कारण ती तुम्ही असं घेणं आणि एखाद्या सरकारच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालवत आहे ते अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीचं खणखणीत एक पत्र नरेंद्र मोदींना त्यांच्या त्यांच्या ज्या पद्धतीच्या घडामोडी आहे, ज्या पद्धतीचं त्यांनी ममता बॅनर्जीला घेरण्याचा प्रयत्न भारतभर झाला त्याच्या संबंधातली ती बातमी होती. महायुतीचा पराभव करणे हेच आव्हान पृथ्वीराज चव्हाण, तुम्हाला माहिती आहे काँग्रेसची मोठी सभा झाली आणि त्याच्यामध्ये सर्वांच्या मते एकच ठरलं की आमचा शत्रू एकच आहे आणि तो म्हणजे बी जे पी आहे आणि त्याला जोपर्यंत आम्ही संपवत नाही तोपर्यंत मात्र आम्ही स्वस्थ बसणार नाही. एक त्याच्याच खाली स्त्री बीज दानावेळी अल्पवयीन मुलींचा मृत्यू, एक छोटीशी एक मॅटर झालं होतं तिथे. आणि तुम्हाला माहिती आहे की आर्टिफिशियल ज्यावेळेस आपण हे करतो म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीच्या माध्यमातून, तर अनेक स्त्रिया त्याच्यामध्ये स्त्री बीजच्या रूपानं आपल्या हे देत असतात, ओहम देत असतात आणि आर्टिफिशियल इन्सेमिनेशननी बाहेरच्या ह्याच्यानी त्याच्यामध्ये गर्भधारणा होते, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये ते गर्भ विकतात, अशा पद्धतीच्या घटना होत असतात. आणि त्याच्यात त्या दोन मुलींचं दगावल्या होत्या, अल्पवयीन असल्यामुळे त्यांच्यात कोर्टात मॅटर सुरू होतं, परंतु त्या दोन्ही केसेस कोर्टाने त्यांना खालीच केलेल्या आहेत. जनमोक्ष उजळेपर्यंत महिलांनी मुद्दे गांभीर्याने घेणार नाही का? उच्च न्यायालय मुंबईच्या खंडपीठाने सरकारला विचारलं की काय तुम्हाला तुम्ही त्याची वाट बघताय का की सर्व लोकांनी रस्त्यावरती येऊन तमाशे करावे आणि नंतरच तुम्ही काम करणार? जेव्हा कुठल्या अशा घटना झाल्याबरोबर तुम्ही पोलिसांनी सातत्यानं त्याचा प हे घेतला पाहिजे, आढावा घेतला पाहिजे आणि अशा घटना पुन्हा होणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे. आज त्याच्या शेजारी लाचखोरी विरुद्ध लावलेली भीतीपत्रकं फाडणाऱ्या कर्मचाऱ्यालाच लाचखोरी, आज अनेक ठिकाणी लाच याच्यासाठी लाच घेणाऱ्यांना पकडणारा काय काय कलमाच्या अंतर्गत त्यांच्या शिक्षा होऊ शकते, अशा जे मोठे फलक असतात त्याला फाडणारा जो होता तो स्वतः त्याच्यामध्ये अडकल्याचं ते दिसते आहे. सरकारी रुग्णालयात मला जमिनीवर झोपावे लागले होते, चंद्रचूड सरन्यायाधीश हे बोलत होते की एक अशी घटना होती की आमच्या फॅमिलीतला कोणीतरी तिथे आजारी होता आणि मला रात्री झोपायची गरज पडली तिथे, आणि त्यावेळेस मी तिथे झोपताना झोपलो खाली फ्लोअरवर, त्यावेळेस मला जे अनुभवलेलं आहे ते निश्चितच ते सांगण्यासारखं असं म्हणून त्यांनी ते एका चर्चेत कॅज्युअल बोलले. त्याच्यामुळे बल बदलापूर प्रकरणानंतर सक्ती कायद्यानी गुन्हे कायद्याची पुन्हा चर्चा, आज सक्तीचे कायद्याची गरज आहे. दोन अल्पवयीन मुलींवरती ज्या पद्धतीचा बलात्कार झाला आणि त्याच्यामुळं आज तिथे सर्व वातावरण तापलेलं आहे. आणि अमित शहानी हातातले कागद फेकून दिले. अभिनव हे माझे पहिले प्रेम, हे सुरेश गोपी तुम्हाला माहिती असेल की अभिनेता केरळचा, तो त्याला एक मोठं मिनिस्ट्रीशिप मिळालं, परंतु त्यानं त्याच्यावरती अजून काही जबाबदाऱ्या टाकण्याचा विचार होता अमित शहाचा. आणि त्यांनी सांगितलं की मी मला आता याच्यातनं असह्य झालेलं आहे, मी कला ही माझी जन्मतः हे आहे आणि मी ते सोडू शकत नाही. याच्यावरती अमित शहा फार चिडून त्यांनी ते पेपर्स फेकून दिले. काय होतं पेपरमध्ये ते माहिती नाही. मंदिराची घंटा वाजल्याने ध्वनी प्रदूषण होत असते अशा पद्धतीचं नोएडामध्ये एका जजेसनी त्या निष्कर्षात पडले की सकाळ संध्याकाळ जर तुम्ही रोज घंटा वाजवत असाल मंदिराची तर निश्चितच त्याच्या पोल्युशन होते. चला वाचूया बहुजन सौरभ, बलशाली करूया. आज आमच्या दैनिक बहुजन सौरभला बलशाली करण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही निश्चितच ते वाचाल. आज पाच चारवरती जे ज जे डबल ई नीट आणि मोफत प्रशिक्षण हे बार्टीने बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी दिल्ली मुंबई पुण्याला त्याचं हेड ऑफिस आहे. त्यांचे अनेक उपक्रम होत असतात. एस सी एस टीसाठी आजची नागपूरची बातमी आहे की अशा सर्व विद्यार्थ्यांना जे जे कोणी उत्सुक असेल तर त्यांना बार्टी पूर्णपणे त्याच्यात त्याची जबाबदारी घेईल अशा पद्धतीची बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाने स सं संसदेच्या कार्यक्षमात कार्यक्षेत्रात घुसू नये. भदंत नाग दीपंकर यांनी सांगितलं की जे काम न्यायपालिकेचं आहे त्यांनी त्यांनी करावं आणि जे पार्लिमेंटचं आहे ते पार्लिमेंटच्या लोकांना करून द्यावं करू द्यावं, कारण त्याच्यात आता जो आरक्षणाचा मुद्दा होता त्याच्यावरती ते आपल्या संवेदना व्यक्त करत होते. नागपूरचे कुंदन इंगळे यांनी नेदरलँड इथे ग्लोबल मेंदस्लीपचा उपस्थित मेंदरिंगला उपस्थित झाले, त्यांना भारताचा सन्मान करण्यात आला. नागपूरची बातमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालयात विद्यार्थी संवाद उपक्रम झाला, त्याची एक बातमी आम्ही टाकलेली आहे. गा इंदिरा गांधी कला वाणिज्य महाविद्यालयात बुद्धिस्ट बुद्धिबळ स्पर्धा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा जाहीर पाठिंबा तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे, त्यांनी क्रिमी लेअरला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. वर्धापन दिवस कार्यालय कार्यक्रमात सेवाव्रतीचा सत्कार, जे जे कोणी सेवावरून निवृत्त झाले त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. पवनीची बातमी आहे. न नक्षयात्र देणं काव्यमंच या काव्यातील नक्षत्र आविष्कार, चंद्रपूरची बातमी आहे. विविध सामाजिक नागरिक राजकीय कर्मचारी विद्यार्थी संघटनेने धरणे आंदोलन आंदोलन सुरू केलेले होतं, त्याची ती बातमी आहे. जातीय वर्गीकरण घटनाबाह्य त्वरित रद्द करा अशा पद्धतीच्या बातम्या आमच्याकडे आलेल्या आहेत. जरी आम्ही त्या मताशी संबंधित सहमत आहोत किंवा नाही, परंतु लोकांच्या काय भावना आहेत हे मांडणं आमचं कर्तव्य आहे. ही काही एका डॉक्टर कांबळे किंवा बहुजन सौरभची हे मालमत्ता नाही, त्याच्यामुळे जे जे कोणी असतील विरोधात जरी असलं तरी छापण्याची आपली हे असली पाहिजे. आज पान दोनवरचा अत्यंत महत्त्व आजचं टायटल आहे, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटावी वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची. मागेच त्याचं रिपिटेशन झालेलं आहे.
आजचा अग्रलेखा चार वर्षाच्या मुलींनाही सोडले जात नाही, ही काय स्थिती आहे? अत्यंत रानटी अवस्थेतलं ते आजचं आमचं जे एक अवस्था कशी माणसाला पछाडून टाकते. त्यातल्या त्यात अमेरिका आणि ब्रिटन याच्यामधल्या मोठ्या प्रमाणामध्ये सोळा वर्षाच्या खालच्या मुलांचं लैंगिक शोषण आणि तिथे लग्नाचा मोठ्या प्रमाणाचा प्रचार हे अत्यंत हे आहे. जिथे जिथे सिव्हिलायझेशन जास्त झालं तिथे तिथे हे प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. गे गेली सांगून ज्ञानसरी माणसा माणसापर मेंढरं बरं, माणसापेक्षा मेंढरं बरं, अशा पद्धतीचं किरण माने. आणि ज्या ज्या लोकांनी तुम्हाला दादा कोंडकेच्या माध्यमातून अनेक त्यांनी चित्रपट केले, त्याच्यातून सामाजिक समतरता, त्यांच्यातनं सामाजिक जी बांधिलकी होती ती कशी जोपासावी आणि समाजात असलेल्या वाईट परंपरा याच्यावरती सांगणारा हा किरण माने यांचा लेख. आरक्षण सर्वोच्च न्यायालय आणि काँग्रेस भाजपा समान विचारधारा असणारा लेख लक्ष्मण बोरकर पॉलिटिकली मोट मोटिवेटेड आहे. जरी आता मोटिवेटेड असला तरी आम्ही त्याच्यातनं काटछीट केलेले नाही. तुम्हा आम्हा लोकांना कळायला पाहिजे. बंधूंना मी तुम्हाला सातत्यानं सांगेल की जेव्हा कुठेतरी लेख वाचताना तुम्ही आपल्या विचारातनं त्याचं प्रॉस्पेक्टिव्ह पाहिलं पाहिजे किंवा त्याला हे कर केलं पाहिजे, त्याचं निरीक्षण केलं पाहिजे. कोणीतरी आपण वाचलं आणि मन बदवायला नको. जर तुम्हाला वाटत असेल की चुकीचं आहे, ताबडतोब त्याचा नंबर असतो, त्या नंबरवरती त्यांच्याशी फोन करा आणि सांगा किंवा आम्हाला पत्राला लिहा, मी वाचकाच्या मनोगतमध्ये निश्चित त्यांना लिहू. संशय कल्लोळ चैत चैताली बरस बरघट हिचा हा लेख, संशय हा किती भयानक असतो त्याच्यावरती आधारित हा लेख. लाडका विद्यार्थी गणवेशातून वंचित, जो कोणी विद्यार्थी अनेक लोकांना गणवेश नाही त्याच्यामुळे ते वंचित आहेत, अशा पद्धतीचा हा लेख आहे. अनुसूचित जातीचे उपवर्गीकरण अव्यवहारार्थ, आता हे काय, आता I S अधिकारी असताना ई जेड खोब्रागडेंचा हा लेख आहे, वाचा, तुम्ही स्वतःचं मत बनवा. माझं मत वेगळं असल्याचं मी वारंवार सांगितलेलं आहे. एक त्याच्याच खाली विस्मरण अनसो गोनोसिया म्हणजे अब्सेन्स ऑफ माइंड मध्ये मध्ये होणं, अशा पद्धतीचा त्याचा आजार कसा होत असतो, काय असतात त्याचे लक्षणं कसे, अनेक लोकांना त्याचं होत असे होत असतात, कोणाचं नाव आठवत नाही, कोणाचे रिलेशन आठवत नाही, अशा अनेक घटना वेगवेगळ्या पद्धतीच्या होत असतात. त्याच्यावरती डॉक्टर सुनील भगत यांचा लेख महत्त्वाचा आहे. एक त्याच्या शेजारी होमेश भुजाडे यांचा हा लेख, पशुपालन, पशुचराई व पशु कुरणे एक वास्तव्य, अत्यंत चांगला लेख आहे. त्याच्यामुळं निश्चितच गरिबी दूर होण्यासाठी मोठा एक हातभार लागणारा हा लेख आहे. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला मी विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, पाठवा, मोफत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही बर्डन नाही आणि लोकांना समजू द्या लोकांचे मतं काय आहेत, आणि ते जर केलं तर निश्चितच मला असं वाटतं की DAINIK BAHUJAN SAURABHचा उद्धार होईल. एवढं बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.